नृसिंह अवतार हा विष्णूच्या दशावतारांपैकी चौथा अवतार मानला जातो. वैशाख शुद्ध चतुर्दशीला Hiranyakashipu या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरूनच विष्णूंनी हा अवतार घेतला असल्याची आख्यायिका प्रचलित आहे. भगवान नरसिंह हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे देवता आहे. अधर्म आणि अत्याचार करणाऱ्यांना भगवान नरसिंह कठोर शिक्षा देतात. नरसिंहांच्या सन्मानार्थ वैशाख शुक्ल षष्ठीपासून ते चतुर्दशीपर्यंत नरसिंहांचे नवरात्र साजरे होते. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नरसिंह जयंती येते. आपला भक्त प्रल्हाद याच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे शरीर धारण करून राक्षसांचा राजा Hiranyakashipu याचा वध केला होता. म्हणूनच या दिवशी नरसिंह जयंती साजरी केली जाते. नृसिंह जयंती पूजा विधी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, संपूर्ण घराची स्वच्छता करावी, नंतर गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे व घर पवित्र करावे. तत्पश्चात निम्न मंत्र उच्चारण करावे. भगवान नरसिंह पूजन मंत्र. नरसिंह देव देवेश तव जन्मदिने शुभे उपवासम करिष्यामि सर्व भोग विवर्जिता. या मंत्रासह दुपारी क्रमशः तीळ, गोमूत्र, मृतिका आणि आवळा मिसळून पृथक पृथक चार वेळा स्नान करावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान करावे. पूजास्थळी शेणाने सारवून कळशात तांबा व इतर वस्तू घालून त्यात अष्टदल कमळ तयार करावे. अष्टदल कमळावर सिंह, भगवान नरसिंह आणि देवी लक्ष्मी मूर्ती स्थापित करावी. तत्पश्चात वेदमंत्रांनी प्राणप्रतिष्ठा करून षोडशोपचार पूजन करावे. भगवान नरसिंहांच्या पूजेमध्ये पंचामृत, फळे, फुले, पंचमेव, कुंकुम, केसर, नारळ, अक्षत आणि पितांबर यांचा वापर करा. भगवान नरसिंह मंत्र ओम नरसिंहाय वरप्रदाय नमः या मंत्राचा जप करावा. देवाला गार पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. रात्री गायन, वादन, पुराण श्रवण किंवा हरिसंकीर्तनाने जागरण करावे. दुसऱ्या दिवशी पुन्हा पूजन करून ब्राह्मणांना भोजन घालावे. या दिवशी व्रत करावे. सामर्थ्यानुसार भू, गो, तीळ, स्वर्ण व वस्त्रादी दान करावे. क्रोध, लोभ, मोह, झूट, कुसंग आणि पापाचाराचा त्याग करावा. या दिवशी व्रताने ब्रह्मचर्य पाळावे. व्रत पाळणारा व्यक्ती सांसारिक दुःखापासून मुक्त होतो. भगवान नरसिंह आपल्या भक्ताचे रक्षण करतात. व्रतीला त्याच्या इच्छेनुसार धनधान्य मिळते. नंतर नरसिंहांची आरती करावी. शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली पाहिजे. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूंच्या या उग्र रूपाची पूजा केल्याने पाप नष्ट होते आणि संकटेही दूर होतात.